सांगलीमध्ये घडलेली घटना, एका गरोदर बहिणीला मारण्यात आलं या तिची आत्महत्या आहे, हे काही उलगडा झालेला नाही आहे. परंतु त्याच्या निषेधार्थ मूक मोर्चा, कॅन्डल मार्च म्हणून सांगलीमध्ये माननीय आमदारांच्या मार्फत एक रॅली निघाली आणि त्या रॅलीच्या दरम्यान भाषण करते जे आमदार साहेब आहेत त्यांनी असं आव्हान केलं की धर्मगुरूंना जे सैराटप्रमाणे करतील, सैराट करतील, तर अशा धर्मगुरूंना, सैराट करणाऱ्या धर्मगुरूंना जो कोणी करेल तर त्याला इनाम दिला जाईल आणि वेगवेगळ्या कॅटेगरीचे इनाम त्यांनी ठेवले आहेत. तर असं आहे की पहिली गोष्ट, जे बोलले ते आमदार साहेब आहेत, त्यांच्या बोलण्याचा पहिली गोष्ट मी या वक्तव्याचा निषेध करतो. परंतु जी बहीण त्या ठिकाणी मरण पावली आहे, तो प्रसंग न्यायालयीन प्रोसेसमध्ये आहे, तपासांती तो सिद्ध होईल. त्याच्यामध्ये जी मागणी केली जात आहे, जे ख्रिश्चन धर्मगुरू त्यांना मुख्य आरोपी करा, सह आरोपी करा वगैरे वगैरे जे काही आहे, ती घटना जी आहे तर ती पुढे चालेल, न्यायालयीन प्रोसेसमध्ये ती पुढे चालेल. परंतु आज इतर धर्मगुरूंना म्हणजे गावामध्ये फिरणं किंवा कोणाकडे प्रार्थनेला जाणं किंवा लोकांच्या भेटी घेणं, म्हणजे यांच्यावरती खोटे गुन्हे दाखल करून त्यांना मारण्याचा जो प्लॅन चालू आहे, तर आज गोपीचंद पडळकर हे बोलले, हे काही नवीन नाही आहे ॲक्च्युली, कारण यांचा मुख्य अजेंडा जो आहे, ज्या पक्षाकडून हे काम करतात त्यांच्याकडून यांना मिळालेली सुपारी आहे. याच्या अगोदर काही मणिपुरी, नागालँड, चिनी मका तेही याच प्रकारे बोलत होते, ज्यांच्या उंच्या पण कमी आहेत खरं पाहिलं तर. आणि मुख्यतः माझं आव्हान असं आहे की ख्रिस्ती समाज जो आहे तर तो ख्रिस्ती समाज हा जोपर्यंत ख्रिस्ताचा आहे आणि ख्रिस्तासाठी जगत आहे तोपर्यंत सगळं वातावरण शांत आहे. जसं की ख्रिस्त आणि बायबल हे बाजूला जाईल तर गोपीचंद सारखे कुणी जरी असले ना तर त्यांना जशास तसं त्यांच्यापेक्षा भारी उत्तर देता येईल. कारण यांच्यात हिंमत फक्त जेव्हा हे लोकांमध्ये येतात तेव्हा यांच्यामध्ये हिंमत असते. मी असं म्हणतो, ज्या मुलीवरती अन्याय झाला, जिची जीवनयात्रा संपली, तिच्या जीवनयात्रेला संपवण्यासाठी कारणीभूत कुणी पण असो, कुणीही असो, तो ख्रिस्ती धर्मगुरू जरी असेल आणि त्या त्या मुलीच्या सासरचे जे कोणी लोक असतील त्यांना कठोरातली कठोर शिक्षा झालीच पाहिजे हे निश्चित आहे. ते शिक्षेस पात्र असतील तर त्यांना शिक्षा झाली पाहिजे. पण न्याय तुम्ही हातामध्ये घेताय, तुम्ही तर धर्मगुरूंना मारण्याची भाषा करताय. त्यांच्या हातात बायबल आहे, बांगड्या नाही आहेत. जर त्यांच्या हातात जर बांगड्या असतील तर ते कदाचित ते तुम्हाला विरोध नाही करणार. आणि महत्वाची गोष्ट ही आहे की जोपर्यंत ख्रिस्ताची शिकवण आमच्या रक्तारक्तात आहे तोपर्यंतच हे सहन होणं शक्य आहे. कारण कुणी असं काही स्वर्गातून खाली पडून काही कुणी पाळक झालेलं नाहीये, धर्मगुरू झालेला नाहीये. हे कुठेतरी शेड्यूल कास्टमधून, कुठेतरी गावाच्या कानाकोपऱ्यातून, कुठेतरी पडलेले जीवन जगत असलेले, काही त्यांना अस्तित्व नसलेले असे लोक जे आहेत ना, जे अस्तित्वात आज जगतायत. आज मी 26 वर्ष झाले ख्रिस्ताचा सेवक म्हणून जगत आहे. काही अस्तित्व नव्हतं माझं, अस्तित्व संपलेलं होतं. परंतु ख्रिस्तामुळं आज मी 26 वर्ष बोनस लाईफ जगत आहे. आणि जर ख्रिस्ती लोकांचं जर अस्तित्व जर ख्रिस्तामुळे जर असेल तर तो मला वाईट वाटायचं काही कारण नाहीये. दुसरी गोष्ट की कोणी जबरदस्ती धर्मांतरण करत नाही. जर धर्मांतरण जर जबरदस्ती होणार असेल ना तर आम्ही स्वतः त्यांना चोप देऊ आणि पोलिसांच्या ताब्यात देऊ. कारण जबरदस्ती करायची काही गरज नाहीये. कारण धार्मिकता ही जबरदस्तीची गोष्ट नाहीये, धार्मिकता ही लालच देण्याची गोष्ट नाहीये. धार्मिकता हा तुमच्या मनाचा निर्णय, तुमच्या श्रद्धेचा भाग आहे. आम्ही ज्यावेळेस ख्रिस्ताबद्दल बोलतो त्यावेळेस ज्या कोणाला ख्रिस्ताबद्दलची आस लागते तो ख्रिस्ताकडे हाताळतो आहोत. ज्या ज्या ख्रिस्ती धर्मगुरूंना जाणीवपूर्वक त्यांच्यावरती खोटे गुन्हे दाखल करून 6-6, 7-7 महिने त्यांना जेलमध्ये घातलाय, आम्ही त्यांना जेलमधून बाहेर काढलंय. आम्ही त्यांच्यासाठी धावलोत, पळालोत. सर ते शेवटी आम्हाला एवढंच लक्षात आलं, हे फक्त कुभांड रचलं जात आहे. हे सर्व प्रकारचे ज्या जीवनामध्ये एका समाजाचा व्यक्ती आजही नाहीये. हरेक समाजातले लोक आमच्याकडे आहेत, हरेक समाजातून लोक आमच्याकडे येतात आणि ते ख्रिस्तासाठी जीवन जगतात. ते ख्रिस्ती नाहीत, ते ख्रिस्तासाठी जीवन जगतात. नसेल तर तुमचं ख्रिस्ती असणं काहीच म्हणजे काहीच महत्वाचं नाही, ते शून्य आहे. आता मी जेव्हा जेव्हा ह्या ज्या गोष्टी बघत आहे ना, खऱ्या अर्थाने मी माझ्या जिभेवरती फार कंट्रोल ठेवत आहे. कारण मला मला वाटतच नाही की मी बोलावं, परंतु मला कुठेतरी असं वाटतं की यार माझ्या समाजावरती फार मोठा अन्याय होत आहे. जे वेगवेगळे पदाधिकारी, वेगवेगळ्या प्रकारचे फेलोशिप अधिकारी किंवा संघटन अधिकारी जे लोक आहेत ते शांत बसून आहेत. त्यांना असं वाटतं की बघूया. परंतु मी तुम्हाला सांगतो की मी ख्रिस्ताचा सेवक आहे. जोपर्यंत सहनशीलता आहे तोपर्यंत सहन केलं जाईल. सहनशीलतेचा अंत झाला की तुम्ही पण नंगे ना आम्ही पण नंगे, फिर नंगे को खुदा डरे.
जोपर्यंत आम्हाला ख्रिस्ताची शिकवण आहे आणि जोपर्यंत आम्हाला ती पेलवती तोपर्यंत ठीक. ज्या दिवशी आम्हालाही पण असं वाटेल की आमच्या डोक्याच्या वरती गेलंय, डोईजड झालंय, काय फरक पडतो? जेव्हा ख्रिस्तासाठी केसेस अंगावरती घेऊन जेलमध्ये जायची वेळ येईल, काही हरकत नाही साहेब, काय प्रॉब्लेम नाही. आणि 10ला सरळ करण्यासाठी एखाद्याला आडवा करायची वेळ आली तर त्यावेळेला आम्ही केल्याशिवाय पण राहणार नाही. बाकीचे असतील जे एका गालावर मारले तर दुसरा गाल पुढं कर, अजिबात नाही, माझ्याच्याने ते शक्य नाही. मी जशास तसं उत्तर देण्यासाठी तयार आहे. फक्त एकच गोष्ट सांगतो, माननीय बाबासाहेब डॉक्टर आंबेडकरांनी आम्हाला सांगितलं, हे लोक तुम्हाला इतकं चितावतील, इतकं चितावतील की तुमच्या हातातला पेन खाली पडावा आणि तुमच्या हातामध्ये शस्त्र यावं, ही त्यांची इच्छा असेल. परंतु हे तुमचं स्वप्न आम्ही पूर्ण होऊ देणार नाही. आम्ही जो पण लढा लढणार हा शासकीय मार्गाने लढणार, न्यायालयीन मार्गाने लढणार. आणि आम्हाला फंडामेंटल राईट्स आहेत. आम्हाला माहिती आहे की कुठून षडयंत्र हलत आहेत, आम्हाला माहिती आहे कुठून हे चालू आहे. तुम्हाला असं वाटू देऊ नका की तुमच्याशी कोणी बोलत नाहीये, कोणी तुम्हाला विरोध करत नाहीये म्हणून हे फगत चाललंय आणि तुम्ही सहज घेताय, असं काही नाहीये. आम्ही पण वाट पाहतो की आम्हाला माहिती आहे की अरे देवाला सर्व ठाऊक आहे, देवाला सर्व माहित आहे, त्याच्यापासून काही झाकले जात नाही, त्याला सर्व ठाऊक आहे. आणि तुम्ही जे आमची निंदा अवहेलना करता इतकं सहज जे तुम्ही घेताय ना, की जसे नाही का पूर्वी बलुतेदारकी असायची आणि मग तुम्ही पाटील, मग तुम्ही ते मोठे लोक, आणि मग आम्ही बलुतेदार, आणि मग आम्ही तुम्हाला नमस्कार घालणार, दंडवत घालणार, मग आमच्या आया बहिणी मग चप्पल काढून तुमच्यापासून निघून जाणार, डोक्यावर पदर घेणार, हे शक्य नाहीये. पडळकर, तुम्ही पण आमच्यापैकीच आहात हे लक्षात ठेवा. फार गावगावा करू नका, फार फार उडूच नका. तुम्ही काय लोकातून निवडून आलेले नाहीयेत, तुम्ही निवडून आलेले आमदार मुळीच नाहीयेत. त्यामुळं जास्त उडू नका, फडफड करू नका. ज्या दिवशी तुम्ही म्हणाल की हे कोणत्या लायकीचे, कोणत्या पात्रतेचे, पण ज्या दिवशी खऱ्या अर्थाने आमची ओळख पटेल ना साहेब, त्या दिवशी मात्र मग कुणीही शांत बसणार नाही. तुम्हाला ख्रिस्ती समाज जो आता झोपलेला दिसतोय ना, तो जर जागा झाला ना साहेब, तो सिंहापेक्षा खतरनाक आहे. त्यामुळं तुम्ही या भानगडीत पडू नका आणि तुम्ही ख्रिस्ती समाजाला डवचू नका. अरे ज्या ख्रिस्ती समाजाचे या महाराष्ट्रावरती अनंत उपकार आहेत, हॉस्पिटलच्या माध्यमातून, स्कूलच्या माध्यमातून, हॉस्टेलच्या माध्यमातून, अनाथालयाच्या माध्यमातून, अहो एवढे उपकार आहेत. तुम्ही त्या उपकारांची जाणीव ठेवा जरा, त्या उपकारांची जाणीव ठेवा आणि ख्रिस्ती समाजाबद्दल गरळ ओकणं, आग ओकणं बंद करा. हा, ज्यांच्यावर अन्याय झालाय, ज्या ज्या भगिनीवरती अन्याय झालाय, जी जीवाला मुकली आहे, तिला न्याय मिळण्यासाठी सगळ्या प्रकारच्या चौकशा लावा. सगळ्या प्रकारच्या चौकशा लावून त्या लोकांना शिक्षा मिळालीच पाहिजे. आम्ही तुमच्या सोबत आहेत. पण जर इतर धर्मगुरूंना मारलं पाहिजे आणि इनाम ठेवला पाहिजे, साहेब, बायबलमध्ये लिहिलंय, जो शेवटच्या काळामध्ये शस्त्र उचलील, जो शेवटच्या काळामध्ये शस्त्र उचलील त्याचा नाश शस्त्राने होईल, जो तलवार उचलील त्याचा नाश तलवारीने होईल. तुम्ही आमच्या विरोधात कुभांड करणार, तुमच्या विरुद्ध कुभांड होणार. तुम्ही ज्या पक्षाचं काम करताय ना, की ख्रिस्ती समाजाला त्रास देण्याचा जो ठेका तुम्हाला मिळालाय ना, हे लक्षात ठेवा, वेळ येत आहे की तुम्हाला उचलून फेकलं जाईल. तुम्ही कोणत्याच पक्षात असू शकत नाही साहेब.
तुम्ही कोणत्याच पक्षात असू शकत नाही, तुमचं अस्तित्व शून्य होणार. मी आजच लिहून देतो, आजच लिहून देतो. मी असाच एकदा हल्लेलुया या शब्दाच्या विरोधात बोललेली भारती सिंग आणि शाहरुख खान यांच्या विरोधात मी बंड केलं आणि मी मोर्चा नेला आणि त्यांना सांगितलं, या दोघांना कळेल की माझा देव कोण आहे. पडळकर, तुम्हालाही कळेल. तुमच्या फार वेळा मी ट्विट ऐकल्यात, फार वेळा तुमचं भाषण ऐकलं ख्रिस्ती लोकांच्या विरोधात. पण लक्षात ठेवा, येणाऱ्या काही दिवसामध्ये ज्या ज्या लोकांनी ख्रिस्ताचा स्वीकार केला त्यांना घेऊन मी लाईव्ह येणार आणि अनेक चॅनलवाल्यांना बोलवणार, अनेक लोकांना बोलवणार आणि ऐका त्यांच्या जीवनामध्ये येशू ख्रिस्ताने कसं कार्य केलं. तुम्ही आम्हाला धर्मांतरण धर्मांतरण म्हणून आम्हाला दाबू शकत नाही, तुम्ही आम्हाला थांबवू शकत नाही. अरे काम जिवंत देवाचं आहे, मनुष्याचं थोडी आहे. हे काम देवाचं आहे. आमच्यासारखे कित्येक आले, कित्येक मेले, पण देवाचं काम थांबलं नाहीये. त्याच्यामुळे बीडी आम्हाला पडेल, बीडी त्याच्या वचनाला पडणार नाही, त्याचं काम थांबू शकत नाही. म्हणून कोणाच्या धमकीला ख्रिस्त समाज घाबरत नाही. त्यामुळं मारायची आणि हाणायची भाषा ही बंद करा. पुष्कळ ठिकाणच्या कहाण्या आम्हाला माहिती आहेत, काय काय घडतं, काय काय घडत नाही, किती अन्याय चालू आहे ख्रिस्त समाजावर, सगळ्याचा अपडेट आम्हाला आहे. तुम्ही असं समजू नका आम्ही शांत आहोत. अरे मऊ म्हणजे लोणेहून मऊ समजू नका. अंड तपासायची गरज नाही कोंबडीची, एवढ्या खाली आम्ही गेलेलो नाहीयेत. तुम्ही कुठे बोटं घालावे तर आम्ही ते ऐकावं. लक्षात घ्या, जर आमच्या अस्तित्वाचा आणि आमच्या स्वाभिमानाची जर जाणीव आम्हाला आहे ना, आम्ही जर ते सोडून आलोय ना की जे तुम्हाला बलुतेदार की तुम्हाला जे अपेक्षित होतं की आम्ही तुमचे गुलाम असावं, आम्ही तुमच्या खाली असावं, आम्ही तुमच्या अधीन असावं, तुम्ही आमचे बाप बनावं, हेड हे होणं शक्य नाही आहे. कुठं उतरून फेकून देऊ ना तर कळणार पण नाहीये. आणि ते मारायचं आणि मारायची ते भाषा सोडून द्या. आम्हाला जगणे ख्रिस्त आणि मरणे लाभ आहे. आम्ही ज्या दिवशी ख्रिस्ताला स्वीकारलं त्याच दिवशी मरण आम्ही स्वीकारलं. आम्ही ख्रिस्तासाठी जगायला नाही, ख्रिस्तासाठी मरायला आलो आहोत. आणि जे जे शासकीय लोक आहेत ना, जे तुमच्या अगल बगल फिरतात ना, त्यांनाही कळून जाईल तुमची पण सत्ता ही कायमस्वरूपी नाहीये. माझ्या स्वर्गीय बापाच्या जर डोक्यात बसले तुम्ही ना साहेब, सत्ता पलटी करायला त्याला वेळ लागणार नाही. त्यामुळे जास्त उडू नका. हा नक्कीच जर कोणता ख्रिस्ती धर्मगुरू जर चुकीचा आहे त्याला आम्ही विरोध करणार, कोणता ख्रिस्ती व्यक्ती चुकीचा आहे त्याला आम्ही विरोध करणार. पण जर तुम्ही एखाद्यावर अन्याय करणार तर मग मात्र आम्ही तुम्हालाही सोडणार नाही. मग परिस्थिती काही हो. मी ठरवलं होतं की 2-5 वर्ष मी शांत बसेल, कारण आम्हाला दर्शन आहे, आम्हाला सेवा करायची, आम्ही गोरगरीब लोकांमध्ये जाऊन सेवा करतो. तुमच्या का पोटात दुखतं रे? तुम्हाला स्वतःला, तुम्ही एवढे चिलटे, तुम्हाला स्वतःला दान धर्म करायची अक्कल नाही आणि करत नाहीये, आणि जे करतात त्यांना विरोधात जात आहे तुम्ही. म्हणून मी पडळकराच्या भाषणाचा विरोध करतो आणि चिथावणी करू, हे भाषण जर बंद झाले नाही, ख्रिस्ती लोकांच्या ख्रिस्ती समाजाच्या विरोधातले जर भाषण बंद झाले नाही तर मात्र आम्ही पण उतरणार, हेही लक्षात असू द्या.
आम्ही घाबरत नाही. भीती आमच्यात अजिबात नाही. भीती आमच्यामध्ये बिलकुल नाही, कारण जिथं भीती आहे तिथं पाप आहे. आणि आम्ही जर पापच करत नाही तर आम्हाला घाबरायची काय गरज आहे? आम्ही घाबरणाऱ्यांपैकी नाहीये. आणि म्हणून ज्या परिसरामध्ये ही घटना घडते, सांगली, मिरज, कोल्हापूर या भागांमधल्या ख्रिस्ती सगळ्या धर्मगुरूंना विनंती आहे, काळजी करू नका, घाबरू नका. तसे आपण मरायला आलेलो आहोत. आणि म्हणून अशा पडळकर सारख्या व्यक्तीला तर अजिबात घाबरू नका. तो काही करू शकत नाही, त्याच्यात काही दम नाहीये, त्याच्यात काही दम नाहीये. त्यांना म्हणावं, तू पवार फॅमिलीशी जे नडत होता ना, तू तिथंच बोलत राहा फक्त, आणि ते ऐकू शकतील, कारण त्यांना राजकारण टिकवायचं आहे. आमचं अस्तित्वच नाहीये, आम्ही काही आणलं पण नाही, आमचं काही संपणार पण नाही. पण जर तू आमच्या नादी लागला तर संपल्याशिवाय राहणार नाही, हे पण लक्षात ठेवा. आता आपल्या ज्या लोकांवरती अन्याय होत आहे त्यांच्यासाठी प्रार्थना करा. वेळ आली रस्त्यावर उतरायची, उतरा, काळजी करू नका, घाबरू नका, काय फरक पडत नाही. तसंही आता आपल्याला सगळीकडून वर्ज्य केल्या जात आहे, सगळीकडून आपल्याला टाळल्या जात आहे आणि हे जाणीवपूर्वक आहे. आणि कोणत्या नेत्याच्या आणि कोणत्या मोठ्या माणसाच्या भरोशावरती राहूच नका. आपला देव सर्वसमर्थ देव आहे. मनुष्यावर भरोसा ठेवण्यापेक्षा देवाला शरण जाणे बरे आहे. अधिपतीवर भरोसा ठेवण्यापेक्षा देवाला शरण जाणे बरे आहे. काळजी करू नका, एकमेकाची हिंमत तयार करा, एकमेकाचं ओझ व्हा, एकमेकाची हिंमत व्हा, एकमेकाला सपोर्ट करा. काळजी करू नका, हे काही करू शकत नाही. आमच्या डोक्यावरचे केस मोजणार आमचा बाप आहे आणि ज्या दिवशी आमचं मरण लिहिलंय त्या दिवशी आम्ही मरणारच आहोत. त्यामुळे मरणाला घाबरायची काही गरज नाहीये. प्रार्थनेमध्ये राहा, टिकून राहा, काय होईल ते बघू. कोणत्या केसेस त्यांना लावायच्या लावू द्या, घाबरू नका. आपण जिवंत देवाचे लोक आहोत. जे होणार असेल ते होईल, फरक पडत नाही. पहिले काही आणलं नव्हतं ना आजही काही संपणार नाही आपलं. काळजी घ्या, प्रभू तुमच्या.